आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाऊ केदार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ केदार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हो, काय सांगणार, आज पत्रकार परिषद घेण्याचं काय कारण?
आज कार्यकर्त्यांची व्यापक बैठक आहे आणि बऱ्याच शेकडो कार्यकर्त्यांचा आज ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. त्या सगळ्यांचं ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये आम्ही स्वागत करतोय. येणाऱ्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या सर्व कार्यकर्त्यांची बांधणी आणि निवडणुकीला सामोरं जाण्याची ही बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि येणाऱ्या काळात या निवडणुकीत आम्ही ताकदीने लढणार आहेत. स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. कुणी जर समविचारी पक्ष संघटना आमच्याशी चर्चा करत असतील, माना सन्मानाने जर सामावून घेत असतील, तर त्या दिशेने आम्ही वाटचाल करू, समविचारी पक्षांसोबत जाण्याची भूमिका ठेवू. पण जर का त्यांनी जर सन्मान आणि मान दिला नाही, तर मात्र स्वबळावरती येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा आम्ही या ठिकाणी लढणार आहेत, असं या पत्रकार परिषदेचं एकंदरीत नियोजन आहे. आणि शहरातल्या काही प्रश्नांवरती आम्ही भाष्य करतोय, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला चिटकून असलेली बुद्धलेणी हिचं अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे. त्या बुद्धलेणीच्या 500 मीटर 300 मीटर अंतरावरती स्फोट घडून आणलेले आहेत, डोंगर संपवण्यात आलेले आहेत, मोठं उत्खनन त्या ठिकाणी केलेलं आहे, तिथल्या नद्या नाल्या दाबण्यात आलेल्या आहेत आणि त्या स्फोटामुळे बुद्ध लेणीला तडे गेल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणजे एकंदरीत सम्राट अशोकांनी ज्या पाऊल खुणा निर्माण केल्या त्याचं अस्तित्वच आज या ठिकाणी धोक्यात आणलेलं आहे. आणि हे कृत्य खुद्द जिल्हाधिकारी स्वामी आणि तहसीलदार परेश चौधरी यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. दुर्दैवाची बाब ही आहे की हायकोर्टाने सुमोटो याच्यामध्ये कारवाई करून 2 ते 3 लोकांना जेलमध्ये टाकलंय, पण यांचा जो आका आहे तो आका स्वामी आहे, चौधरी आहे, या दोन्ही आकांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्या असणारी संपत्ती सुद्धा जप्त केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मोठा उद्रेक आहे की बुद्धलेणीच्या बाजूला स्फोट कसे काय घडून आणू शकतात आणि म्हणून तिथं मुरुम चोरीचा सुद्धा प्रकार लेणीच्या पायथ्याशी सुरू आहे. एक दिवशी ही लेणी जर ढासळली तर त्यात काही आश्चर्य वाटू नये अशी स्थिती झालेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी हात झटकायचे. आर्कॉलॉजी म्हणते आमचा काही संबंध नाही, तसं काही म्हणजे घडत नाही. आणि एकीकडे कोर्ट मात्र तक्रार करून काही जणांना त्या ठिकाणी अटक करते. या सगळ्या परिसराची चौकशी झाली पाहिजे. आर्थिक देवाणघेवाण करून हा जो काही मोठा घोटाळा केलेला आहे आणि बुद्ध लेणी उद्ध्वस्त केलेली, त्याची चौकशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी.
हो, याच्यात लागूनच एक प्रश्न आहे तुम्हाला. आपल्या औरंगाबाद शहरातले नेवासून जिल्हाधिकारी आणि त्याच्यानंतर तहसीलदार आणि अपर तहसीलदार गर्जे आणि मुनलोट या भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये हे तिन्ही पण गेल्या 2-4 महिन्यामध्ये त्यांना निलंबित करण्यात आले. कसं पाहता याच्याकडे?
नाही नाही, सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांचा सगळ्यांचा आका निवासी असो, सगळे यांचा मेन आका स्वामी आहे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही लवकरच तारीख जाहीर करून मोठा मोर्चा किंवा आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालयावर करणार आहेत. राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्याने बघावं, त्या ठिकाणी संबंधित मंत्र्यांनी तिथली भेट घ्यावी, त्याची पाहणी करावी, पालकमंत्र्यांनी पाहणी करावी आणि या सगळ्या प्रकारावर त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. दुसरा प्रश्न, आम्ही राज्यामध्ये सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा जो काही वाद लावण्याचा प्रयत्न ओबीसी स्वयंघोषित ओबीसी नेत्यांनी सुरू केलेला आहे, तो खूप दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. एक नेता म्हणतो अराजकता निर्माण करू, दुसरा नेता म्हणतो करो या मरोची लढाई आहे, तर तिसरा नेता म्हणतो आमच्याकडं मुलं येतं, तुम्ही विवाह करायला तयार व्हा. तर ह्या सगळ्या स्टेटमेंटमधून एक लक्षात येतंय की आरक्षण मुद्द्याच्या आडून महाराष्ट्रात दंगली घडवायच्या आहेत आणि त्या दंगली घडवण्यासाठी काही लोकांना सुपारी दिलेली अशी एकंदरीत स्थिती दिसते. आणि त्याच्यामध्येच उद्रेकाची एक स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची राज्य सरकारकडे मागणी आहे की जो संभ्रम तयार झालाय की सरसकट दिलंय का का नाही दिलं, त्यांचा ओबीसी मध्ये समावेश झालाय का की नाही झालाय, याच्यावरती सरकार बोलायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे काही लोक जो संभ्रम निर्माण करतायत, मी त्यांना स्वयंघोषित त्या ठिकाणी ओबीसी नेते म्हणतो, कारण ओबीसी साठी त्यांचं कोणतंही योगदान नाही. आजपर्यंत ओबीसीसाठी जर कुणी लढलं असेल तर ते आंबेडकरवादी लढलेत. निळा झेंडा हातात घेऊन धनगरांच्या, माळ्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्ही लढा दिलेला आहे. त्याच्यामुळे हे जे आहेत हे पावसामध्ये छत्र्या उगवल्यासारखे जे आलेले आहेत त्यांचा आणि ओबीसींचा काही संबंध नाहीये. ते फक्त ओबीसींचा वापर करून इथल्या सत्ताधाऱ्यांना मदत करतायत असं एकंदरीत दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात तिन्ही म्हणजे दोन मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी संयुक्त बैठक घ्यावी आणि संयुक्त प्रेस घेऊन महाराष्ट्राला सांगावं की संभ्रम काय आहे. त्यांनी जोपर्यंत संभ्रम दूर करत नाही तोपर्यंत मीडिया ट्रायल चालत राहील, गावागावातल्या सभा चालत राहतील, बॅनर फाटण्याचे प्रकार पुढे येतील, महिलांबद्दल असे हाकेसारखे जे स्टेटमेंट करतायत ते स्टेटमेंट पुढे येतील आणि यामधून महाराष्ट्र दंगलीच्या उंबरट्यावरती उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हा संभ्रम सरकारने दूर करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि एवढंच नाही तर सर्व पक्षीय बैठक सुद्धा सरकारने बोलवावी आणि याबद्दल काय निर्णय झालाय तो त्यांनीच सांगावा अशी सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. नाहीतर या महाराष्ट्रात दंगली झाल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती मराठवाड्यामध्ये तरी मोठ्या प्रमाणात दिसते. कधीही ठिणगी आणि आग लागू शकते, एवढं भयंकर सामाजिक सलोखा या सगळ्याच भागामध्ये बिघडल्याचं आम्ही ग्राउंडला बघतोय. आणि म्हणून लक्ष्मण हाकेची ही जी भाषा आहे, आमच्याकडे 11 मुली आहेत, त्यांनी हा भंपकबाजी करू नये, उटावरून शेळ्या हाकायचा प्रकार करू नये. महाराष्ट्र हा सामाजिक सलोख्याचा महाराष्ट्र, त्याला सलोख्यात राहू द्यावं. त्यांना एवढी अक्कल पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आंतरजाती विवाहाचा कायदा लागू आहे. कुणीही कोणत्याही जातीच्या मुली मुलाशी लग्न करू शकतात, त्यांना सुरक्षा सरकारने दिलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने दिलेली आहे. पण हे म्हणणं की आमच्याकडे 11 मुलं आहेत का, तुमच्याकडे मुली नाहीत का? मी त्यांना सांगू इच्छितो की उमरीच्या नांदेडमध्ये उमरीमध्ये मातंग समाजाच्या एका तरुणाने धनगर समाजाच्या मुलीवरती प्रेम केलं. 8 दिवसाची घटना आहे. त्या दोघांना गावामधून धिंड काढली, मुलीच्या कुटुंबाने धिंड काढली धनगर समाजाच्या, आणि हातपाय बांधून विहिरीमध्ये टाकलं सगळ्या गावासमोर. त्याच्यावर लक्ष्मण हाके बोलणार आहेत की नाही? म्हणजे एक मुलगी मातंग समाजाला देऊ शकत नाही. आपण सगळे आरक्षणवादी आहोत ना, मग आरक्षणवादी रोटी बेटी व्यवहार का करत नाहीत? हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. आणि म्हणून अशा पद्धतीने पुरुष सत्ताक मानसिकता, भुरसटलेली मानसिकता ही लक्ष्मण हाकेंनी दाखवलेली आहे. मी राज्य सरकारला आव्हान करतोय की या प्रवृत्तीला रोखलं पाहिजे, अन्यथा ही महिलांना हिनवणारी भाषा की आमच्याकडे मुलं आहेत ही भाषा होऊ शकत नाही. या आड कुठंतरी सामाजिक सलोखा बिघडवण्याचाच एकंदरीत प्रयत्न आहे. छगन भुजबळ सांगतात की मराठ्यांनी मला उत्तर द्यावं, मराठा नेत्यांनी मला उत्तर द्यावं. आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय की हयातभर तुम्ही मराठा प्रस्थापित मराठा समाजाच्या पक्षामध्ये काढले, हयातभर त्यांच्या पक्षामध्ये तुम्ही मंत्रिपद मिळवले हयातभर, आणि तुम्ही तुमच्या हयातीत एकही ओबीसीचा पक्ष सुद्धा स्वतंत्र बनवू शकला नाहीत. म्हणजे हयातभर तुम्ही प्रस्थापित मराठ्यांसोबत राहता आणि आज म्हणता की त्या मराठा नेत्यांना विचारा, तर हे कुठंतरी केवळ दिशाभूल करणारी एक.